बुलढाणा आगारातील बसेसची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याने ग्रामीण भागातील प्रवाशासह शहरी भागात लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याने लक्षात घेऊन बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा जिल्ह्यात चारशे साठ एस टी बसेसची मागणी केली होती मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे बुलढाणा एस टी आगारात पन्नास ते साठ बसेसची मागणी केली आहे यापैकी पाच गाड्या आता बुलढाणा आगारात दाखल झाल्या आहे बुलढाणा एस टी आगारात प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य मार्ग परिवहन मंडळाने पाच नवीन बसेस उपलब्ध करून दिले आहेत त्यामुळे सामान्य प्रवाशामध्ये समाधान व्यक्त होत आहे तर पुढील टप्प्यात येणाऱ्या गाड्यामध्ये टी व्ही आणि इतर सोयीसुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याचे गायकवाड यांनी सांगितले आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये एस टी बस बसेसची व्यवस्था अतिशय खराब झाली होती अनेक वर्षापासूनच्या जुन्या असलेल्या ह्या गाड्या पॅसेंजरला नेताना अनेक वेळेस बंद पडायच्या पॅसेंजरला त्याचा त्रास व्हायचा आणि म्हणून मागच्या काळात मी लक्षवेधी लावून जवळपास चारशे साठ गाड्यांची मागणी जिल्ह्याकरता केली होती पण दुर्दैवाने करोना लागला आणि संपूर्ण बजेट कोलमडलं त्याच्यामुळे आता नव्याने आमचे मंत्री प्रतापराव सानाईक साहेबांना मी जवळपास पन्नास ते साठ गाड्यांची मागणी या बुलढाणा जिल्ह्याच्या डिपोकरता केली कारण हे जिल्ह्याचं स्थान आहे आणि याच ठिकाणून सगळेच प्रवासी हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जातात नव्हे महाराष्ट्रभर जातात आणि मग आज पाच गाड्या आम्हाला या ठिकाणी मिळाल्या परंपरागत सिटिंग अरेंजमेंट याच्यामध्ये नाही आहे नवीन पद्धतीची अरेंजमेंट आहे त्याला सिटिंगला जे सीट आहे त्याला पुश करता येते म्हणजे आराम पण करता येते त्याला सगळ्या सीट जो चार्जिंग मोबाईल चार्जर पण याच्यामध्ये बसलेलं आहे आणि लवकरच पुढच्या टप्प्याच्या गाड्या येणार आहेत पुढच्या टप्प्याच्या गाड्या येणार आहेत त्याच्यामध्ये प्रवाशांसाठी टी व्हीची सुद्धा व्यवस्था राहणार आहे याच्यामध्ये बाहेरच्या जगात काय चाललंय बातम्या वगैरे पिक्चर हे देखील सगळ्यांना पाहता येणार आहे आणि म्हणून आता ह्या पाच गाड्या आल्यामुळे थोडाफार दिलासा प्रवाशांना या ठिकाणी मिळालेला आहे पण लवकरच कमीत कमी पन्नास गाड्या आपल्याला मिळतील अशा प्रकारचे मी प्रयत्न करणार आहे